मंचावर उपस्थित पश्चिम नागपूरचे माजी आमदार आणि आपले ज्येष्ठ नेते माननीय सुधाकरराव देशमुखजी, संदीपजी जोशी, संदीपजी जाधव, माननीय मायाती उनाते, संदीपजी गवई, जयप्रकाशजी गुप्ता, रमेशजी गिरडे, शेषरावजी काळे गुरुजी, विनोदजी कनेरे, मुरुभाऊ बर्डे, प्रगतीताई पाटील, सुनीलजी अग्रवाल, संजयजी बंगाले, हरीशजी कपूर, किसनजी गावंडे, वैशालीताई चोपडे, ज्यांचा नुकताच आपल्यामध्ये प्रवेश झालाय. आपल्या नागपूरचं वैभव असलेले बाबा ताजुद्दीन यांचे थेट वंशज असलेले बाबा ताजीजी, त्याचप्रमाणे या ठिकाणी मंचावर उपस्थित सतीशजी वडे, विनोदजी बघेल, विनय कडू, सर्वच मंचावरील मान्यवर, समोर बसलेले सर्व पदाधिकारी, कार्यकर्ता, भगिनी आणि बंधूंनो, आपल्या सर्वांना कल्पना आहे की लोकसभेच्या निवडणुका एकोणीस तारखेला होणार आहे. माननीय गडकरी साहेब हे तिसऱ्यांदा नागपूर शहरातनं भारतीय जनता पक्षाचे आणि आपल्या महायुतीचे उमेदवार म्हणून या ठिकाणी उभे आहेत. ताई, आता तुम्ही बसून जा, फोटो नंतर घ्या, ते डिस्टर्बन्स होतो, तुम्ही बसून जा, बसून जा, मी फोटो घेऊन तुम्हाला पाठवतो, काळजी करू नका. ते मागे जे उभे आहेत त्यांना बसा, सगळे गप्पा मारू नका तिकडे, चला बसा, आपापल्या जागी बसा, बसा आपल्या जागी. या निवडणुकीच्या निमित्ताने आज आपल्या पश्चिम नागपूर मतदारसंघातील कार्यकर्त्यांचा मेळावा या ठिकाणी आपण बोलवलाय. आपल्या सर्वांनाच कल्पना आहे की पश्चिम नागपूर मतदारसंघाशी माझं अतिशय जिव्हाळ्याचं नातं आहे. दहा वर्ष पश्चिम नागपूर मतदारसंघाचा मी आमदार होतो. पश्चिम नागपूरचं विभाजन झाल्यानंतर गेली पंधरा वर्ष आता दक्षिण पश्चिमचा आमदार आहे. पण पश्चिम नागपूरचे कार्यकर्ते, पदाधिकारी यांच्याशी गेल्या तीस पस्तीस वर्षाचं माझं नातं आहे.
अनेक लोक या ठिकाणी उपस्थित आहेत की जे गेले तीस पस्तीस वर्ष पक्षाचं काम करतायत. काही लोक तुलनेने नवीन देखील असतील, पण एक वेगळं नातं पश्चिम नागपूरशी माझं आहे. दहा वर्ष सुधाकररावांनी पश्चिम नागपूरमध्ये अतिशय चांगलं काम केलं. मागच्या निवडणुकीमध्ये एक अपघात झाला आणि अगदी कमी मताने आपल्याला पश्चिम नागपूरची जागा गमवावी लागली. पण मला विश्वास आहे पश्चिम नागपूरच्या कार्यकर्त्यांवर. आपण सगळ्यांनी मनावर घेतलं तर नितीनजींना तर या ठिकाणी एक अभूतपूर्व अशा प्रकारची लीड मिळेलच, पण येत्या विधानसभेत पुन्हा एकदा पश्चिम नागपूरमध्ये कमळ फुलेल आणि भारतीय जनता पक्षाचाच आमदार हा या ठिकाणी निवडून येईल याबद्दल माझ्या मनामध्ये कुठलीही शंका नाही. आपण सगळे लोक आज काम करतो आणि काम करताना आपल्याला या गोष्टीचा अभिमान आहे की ज्या नेत्यांकरता आपण काम करतोय, ज्या विचाराकरता आपण काम करतोय, आज त्यांची मान्यता मोठी आहे. आज आपले प्रधानमंत्री मोदीजी यांच्या नेतृत्वामध्ये भारतीय जनता पक्षाने आणि भारताने दोघांनीही जी प्रगती केली आहे ती अतिशय लक्षणीय अशा प्रकारची प्रगती आहे. आज आपल्या भारतीय जनता पक्षाचा स्थापना दिवस देखील आहे. स्थापना दिवसाच्या देखील मी आपल्या सर्वांना मनापासून शुभेच्छा देतो. आणि आज जगातला, भारतातला नाही, जगातला सगळ्यात मोठा पक्ष जर कुठला असेल तर तो आपला भारतीय जनता पक्ष आहे, हे सांगताना मला अतिशय आनंद वाटतो. भारतामध्येही सर्वाधिक खासदार भाजपचे, सर्वाधिक आमदार भाजपचे, सर्वाधिक जिल्हा परिषद अध्यक्ष आणि महापौर भाजपचे, सर्वाधिक विधानसभा विधान परिषद सदस्य भाजपचे. त्यामुळे भारतामध्येही भारतीय जनता पार्टी हा एक मोठा पक्ष आहे आणि या पक्षाचं काम करणारे आपण सगळे लोक आहोत. गेल्या दहा वर्षामध्ये मोदीजींनी ज्या प्रकारे भारतामध्ये परिवर्तन केलंय हे आपण सगळ्यांनी बघितलेलं आहे. गरीब कल्याणाचा अजेंडा मोदीजींनी चालवला आणि आज जगातले सगळे अर्थशास्त्री हा विचार करतायत की हे कसं शक्य झालं की दहा वर्षामध्ये पंचवीस कोटी लोकांना मोदीजींनी गरिबी रेषेच्या वर आणलं. गरिबीतनं बाहेर आलेल्यांची संख्या पंचवीस कोटी आहे.
जगाच्या पाठीवरचे अर्थशास्त्री समजूनच नाही राहिले की कसं शक्य आहे. आणि मग वेगवेगळ्या संस्थांना असं वाटलंय खोटं असेल म्हणून त्यांनी सर्वेक्षण केलं, अहवाल तयार केले, पण सगळ्या अहवालामध्ये तेच सत्य बाहेर आलं <clears throat> की भारतामध्ये अति तीव्र गरिबी जी आहे ती आता तीन टक्क्यापर्यंत खाली आली आहे. जी अति तीव्र गरिबी कधीतरी जवळपास भारतामध्ये चाळीस टक्के होती, ती तीन टक्क्यापर्यंत खाली आलेली आहे. कारण मोदीजींनी गरिबापर्यंत योजना पोहोचवल्या आहेत. आज वीस कोटी लोक असे आहेत की जे झोपडीत राहायचे आणि आज पक्क्या घरामध्ये राहत आहेत. पन्नास कोटी लोक असे आहेत की ज्यांच्या घरापर्यंत नळ गेला नव्हता, त्यांना हंडा घेऊन पाणी द्यायला आणावं लागायचं. त्या पन्नास कोटी लोकांच्या घरामध्ये शुद्ध पिण्याचं पाणी नळाद्वारे देण्याचं काम हे केवळ मागच्या पाच वर्षामध्ये मोदीजींनी करून दाखवलेलं आहे. त्यामुळे आपण जर बघितलं तर गरीबाच्या सामान्य माणसाच्या जीवनामध्ये परिवर्तन हे मोदीजींनी घडवलं. आज देशामध्ये पन्नास कोटी लोकांना मुद्रा लोन हे मोदीजींच्या माध्यमातून मिळालं. पन्नास कोटी लोक आपल्या पायावर उभे राहिले. पण यात सगळ्यात आश्चर्याची गोष्ट काय आहे, या पन्नास कोटीमध्ये एकतीस कोटी महिला आहेत. एकतीस कोटी महिलांना आपल्या पायावर उभं करण्याचं काम मोदीजींनी केलं. आणि मोदीजी नेहमी असं म्हणतात की एक महिला जेव्हा पायावर उभी राहते त्यावेळेस तिचा संपूर्ण परिवार पायावर उभा राहतो, कारण महिला आपल्या परिवाराचा विचार करतात. आणि म्हणून आज या एकतीस कोटी महिलांच्या माध्यमातून आमच्या नारी शक्तीला मोदीजींनी देशाच्या मुख्यधारेमध्ये आणलं, आपल्या अर्थव्यवस्थेचा भाग करून घेतलं आणि त्यातनं एक परिवर्तन होताना आपल्याला पाहायला मिळत आहे. या देशामध्ये साठ कोटी लोक असे होते, साठ कोटी, की ज्यांनी बँकेचा दरवाजाच पाहिला नव्हता. बँक काय असते त्यांना माहितीच नव्हती, बँकेपासून ते दूर होते. त्यामुळे <clears throat> देशाच्या अर्थव्यवस्थेशी पन्नास टक्के लोकांचा संबंधच नव्हता. मोदीजींनी त्या पन्नास कोटी लोकांचे बँकेचे अकाउंट उघडले. जेव्हा अकाउंट उघडले तर विरोधक म्हणायचे नुसतं अकाउंट उघडून काय होणार आहे, पण आज वेगवेगळ्या योजनांचे लाखो कोटी रुपये हे त्या अकाउंटच्या माध्यमातून थेट त्या लाभार्थ्यांपर्यंत पोहोचले. कोणी एक पैशाचा भ्रष्टाचार करू शकलं नाही. पूर्वी सरकारची योजना म्हणजे अर्धा मलिदा कोणीतरी खायचं, पण ही सगळी पद्धती मोदीजींनी बंद करून दाखवली आणि एक प्रकारे भ्रष्टाचार मुक्त अशा प्रकारची व्यवस्था ही मोदीजींनी देशामध्ये तयार केली. आज आपण पाहतोय देशाचा विकास वेगाने चाललेला आहे. माननीय गडकरी साहेबांच्या नेतृत्वामध्ये देशाच्या कानाकोपऱ्यात ज्या प्रकारचे हायवेज तयार झाले, मी बॉर्डरवर गेलो होतो त्या ठिकाणी लेह लद्दाखमध्ये तिथले आपल्या सैन्य अधिकाऱ्यांनी एक कार्यक्रम ठेवला होता, छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचं तिथे अनावरण मी केलं. आणि त्यावेळेस त्या कार्यक्रमाला गेलो असताना ती जी आपली नॉर्दर्न कमांड आहे त्याचे प्रमुख अधिकारी होते, ते असं म्हणाले की मोदीजींमुळे गडकरीजींमुळे आम्हाला फार फायदा झाला. म्हटलं काय फायदा झाला? म्हणाले पूर्वी चीन त्यांच्या बॉर्डरपर्यंत रस्ते घेऊन आले आणि आम्ही मनमोहन सिंगांच्या सरकारला सांगायचो की अहो त्यांच्या बॉर्डरपर्यंत रस्ते आले आहेत, आपणही बॉर्डरपर्यंत रस्ते नेले पाहिजे, नाहीतर त्यांचं सैन्य हे अठ्ठेचाळीस तासात बॉर्डरवर पोचू शकतं, आम्ही आठ दिवस पोचू शकत नाही, त्यामुळे कसं आम्ही भारताचं रक्षण करणार आहे. तर तेव्हाचं काँग्रेसचं सरकार सांगायचं आमची ही स्ट्रॅटेजी आहे की ते त्यांच्या बॉर्डरपर्यंत येतील, पण आतमध्ये कसे येतील, आतमध्ये तर आपण रस्तेच तयार नाही केले, म्हणून आम्ही ते रस्ते तयार करणार नाही. पण मोदीजींच्या सरकारने, नितीनजींनी आता बॉर्डरपर्यंत असे रस्ते तयार केले, चीनला बॉर्डरवर पोचायला अठ्ठेचाळीस तास लागतात, आम्ही चोवीस तासात आमचं सगळं सैन्य आणि उपकरणं घेऊन पोचू शकतो. हे सैन्याच्या अधिकाऱ्यांनी मला सांगितलं. एक मजबूत भारत, ज्या भारतामध्ये यापूर्वी सगळे सैनिकी उपकरणं आपल्याला इम्पोर्ट करावे लागायचे, आज ते सगळे आपण तयार करतोय. भारताने आता असं मिसाईल तयार केलं आहे की कोणाची आवश्यकता नाही, सात हजार किलोमीटर दूर कुठलंही टार्गेट, त्या टार्गेटवर थेट ते मिसाईल त्या ठिकाणी जाऊ शकतं आणि एकही माणसाची आवश्यकता नाही, बिना माणसाचं ते मिसाईल त्या ठिकाणी टार्गेट उद्ध्वस्त करू शकतं. जगाच्या पाठीवर फक्त अमेरिका, रशिया या दोन देशांकडे जे मिसाईल आहे ते भारताने आता स्वतः तयार केलं आहे. म्हणजे एकीकडे गरीब कल्याणाचा अजेंडा तर आहेच, पण दुसरीकडे एक मजबूत देश देखील मोदीजींच्या माध्यमातून आज या ठिकाणी तयार झाला आहे. आज आपण पाहू शकतो की ज्या प्रकारे देशामध्ये परिवर्तन होत आहे, आपण अकराव्या क्रमांकावरनं जगातली पाचवी सगळ्यात मोठी अर्थव्यवस्था झालो आणि आता मोदीजींनी सांगितलंय की पुढच्या पाच वर्षामध्ये भारत जगातली तिसरी सगळ्यात मोठी अर्थव्यवस्था होणार आहे, म्हणजे जगातली तिसरी महाशक्ती भारत होणार आहे. <clears throat> आणि ज्यावेळी अर्थव्यवस्था मोठी होते त्याचा परिणाम काय होतो? अर्थव्यवस्था मोठी होते तर संधी निर्माण होते. अर्थव्यवस्था जेव्हा विस्तारित होते तेव्हा रोजगार निर्मिती होते. अर्थव्यवस्था जेव्हा विस्तारित होते तेव्हा नोकऱ्यांची निर्मिती होते. अर्थव्यवस्था जेव्हा निर्मित होते, विस्तृत होते, त्यावेळेस नवीन शिक्षणाच्या आणि कौशल्याच्या संधी या त्या ठिकाणी प्राप्त होतात. आणि अर्थव्यवस्था जेव्हा विस्तारित होते त्यावेळी गरीब कल्याणाचा अजेंडा चालवण्याकरता देशाच्या तिजोरीमध्ये पैसे येतात आणि गरीबाचा विकास करता येतो, गरीबाला मूलभूत सोयी देता येतात, रोजगार देता येतो. आणि म्हणून देशाला विकसित भारताकडे नेण्याचं काम हे मोदीजींच्या नेतृत्वात चाललंय. आणि आज आपण हे सांगू शकतो की मोदीजींच्या मंत्रिमंडळातले सर्वात सक्षम मंत्री म्हणून आपल्या नितीनजींकडे पाहिलं जातं. ज्या प्रकारे नितीनजींनी बांधकाम क्षेत्रामध्ये क्रांती केली, ज्या प्रकारे नितीनजींनी महाराष्ट्रात, देशात कानाकोपऱ्यात रस्ते पोचवले, आज नितीनजींच्या मार्गदर्शनाखाली ज्या प्रकारे आपण या नागपूर शहराचा कायापालट बघतो, ज्या प्रकारे शेवटच्या माणसापर्यंत विकास पोचवण्याचा आपला प्रयत्न आहे, मला असं वाटतं की आज सर्वसामान्य माणूस जो नागपुरातला आहे त्याच्या मनात हे पक्क आहे की मला नितीनजींना वोट द्यायचा आहे, मला मोदीजींना वोट द्यायचा आहे. नितीनजींना दिलेलं वोट हे मोदीजींना मिळणार आहे. आणि म्हणून आवश्यकता काय आहे त्या प्रत्येक व्यक्तीपर्यंत आपण पोहोचलं पाहिजे. मला हा विश्वास आहे, मागच्या लोकसभेमध्ये पश्चिम नागपूरमध्ये सत्तावीस हजाराची आपल्याला आघाडी होती, बरोबर आहे ना जयप्रकाशजी? सत्तावीस सत्तावीस हजार हा सत्ता सुधाकररावांचं स्टॅटिस्टिक्स पक्क असतं, तेव्हा त्यांनी सांगितलं सत्तावीस हजार दोनशे सत्तावीस हजार दोनशेची लीड होती. यावेळीची परिस्थिती इतकी चांगली आहे की तुम्ही जर मनामध्ये आणलं तर ही लीड पन्नास हजारापर्यंत आपल्याला नेता येईल. आणि पश्चिम नागपूरवर विशेष जबाबदारी आहे, कारण काँग्रेसचे उमेदवार हे पश्चिम नागपूरमधनं आहेत, म्हणजे ते पश्चिम, ते राहतात माझ्या दक्षिण पश्चिममध्ये, पण आमदार हे पश्चिम नागपूरचे आहेत. त्यामुळे त्यांना पश्चिम नागपूरमध्येच आपण जर पन्नास हजारांनी पराजित केलं तर पाच लाखाने नितीनजींना निवडून आणायचं जे आपलं स्वप्न आहे हे जमानात जप्त करायचे कर. पाच लाखाने नितीनजींना निवडून आणायचं जे आपलं स्वप्न आहे हे स्वप्न आपण निश्चितपणे पूर्ण करू शकू. पण एक गोष्ट आपण सगळ्यांनी लक्षात घेतली पाहिजे, वर्षानुवर्ष संघटनेमध्ये एक गोष्ट आपण ऐकतो, प्रमोदजी नेहमी सांगायचे, <clears throat> कितीही चांगली हवा असली तरी सायकलची ट्यूब घेऊन आपण उभं राहिलो तर त्या ट्यूबमध्ये हवा जात नाही, किती वेगाचा वारा असला तरी जात नाही, त्याच्यामध्ये पंप मारून हवा भरावी लागते.
पंप मारण्याचं काम कोण करणार आहे? तुम्ही सगळे मिळून करणार आहे. हवा चांगली आहे, लोकांना निवडून द्यायचं आहे, पण तुम्ही पंपच नाही मारला. प्रत्येकाने म्हटलं चांगली हवा आहे, चांगली हवा आहे, चांगली हवा आहे, आणि सगळे बसले घरी. असं नाही चालणार. सगळ्यांना काम करावं लागेल. बघा, एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा की आपल्याला मतदान करणारा जो मतदार आहे त्याची एकच अपेक्षा आहे, कोणीतरी येऊन मला भेटलं पाहिजे, कोणीतरी येऊन मला निमंत्रण दिलं पाहिजे. निमंत्रण म्हणजे काय? आपलं पत्रक आणि आपला जे वोटिंग कार्ड आहे ते आपलं निमंत्रण आहे. पण ते जर त्याच्याकडे गेलं नाही तर त्याला आपल्याला मत द्यायची इच्छा असली, त्याच्या मनात मोदीजी आणि नितीनजी असले तरी तो म्हणतो हे जे आमचे पश्चिम नागपूरचे भाजपवाले आहे ना, हे जरा माजले आहेत, यांना माझ्या मताची आवश्यकता नाही आहे, मग मी का जाऊ, ते तर तशीही निवडून येणार आहे, पण यांना जरा मला धडा शिकवायचा आहे, त्यामुळे मी मतदानालाच जाणार नाही. त्यामुळे हे लक्षात ठेवा की जोपर्यंत कार्यकर्ते पंप मारणार नाही तोपर्यंत हवा टायरमध्ये जाणार नाही. कार्यकर्त्यांनी पंप मारला तर बटन दबेल, बटन दबलं तर मशीनमध्ये वोट रजिस्टर होईल, मशीनमध्ये वोट आलं तर ते लीडमध्ये आपल्याला त्या ठिकाणी पाहायला मिळेल. आणि पश्चिम नागपूरच्या कार्यकर्त्यांवर माझा खूप विश्वास आहे. मी तुम्हाला जवळून काम करताना बघितलंय. तुम्ही जर मनावर घेतलं, आपल्याला यावेळी देशाचे प्रधानमंत्री माननीय मोदीजींनी एक संकल्प दिलाय आणि तो संकल्प असा आहे की श्यामाप्रसाद मुखर्जींनी काश्मीरकरता बलिदान केलं, तीनशे सत्तर कलम हटलं पाहिजे म्हणून बलिदान दिलं आणि भारतीय जनता पक्षाने त्या बलिदानाचं उतराई होण्याकरता तीनशे सत्तर कलम हटवून काश्मीरचं संपूर्ण विलिनीकरण, म्हणजे काश्मीर आपलं होतंच पण जी काही शंका होती ती पण आता संपवली आणि पूर्ण विलिनीकरण हे या ठिकाणी केलं. तर आता मोदीजींनी सांगितलंय की त्यांना खरी श्रद्धांजली काय असेल तर प्रत्येक बूथमध्ये तीनशे सत्तर वोट आपल्याला वाढवायचे. आता काही बूथमध्ये आपल्याला ऑलरेडी जास्त मतं मिळतात, त्यामुळे तिथे कदाचित तीनशे सत्तर नाही वाढणार, कुठे शंभर वाढतील, कुठे पन्नास वाढतील. जिथे कमी आहेत तिथे आपल्याला स्कोप आहे, तिथे तीनशे सत्तर पर्यंत आपल्याला वाढवता येईल. पण प्रयत्नपूर्वक प्रत्येक बूथमध्ये मतदान वाढलं पाहिजे हा आपल्याला प्रयत्न करायचा आहे. अनेक वेळा काय होतं, मेळावे खूप होतात, बैठका खूप होतात, मी भाषण देतो मंचावरच्यांना, मंचावरचे भाषण देतात, मंचाखालच्यांना मंचाखालचे लोक भाषण देतात, बूथवाल्यांना बूथवाले भाषण देतात, एकमेकाला, मतदाराला कोणीच भाषण देत नाही. असं करायचं नाही आहे. आपलं टार्गेट काय आहे? मोदीजींनी सांगितलं मला लोकसभा जिंकायची नाही, मला लोकसभेची निवडणूकही लढायची नाही, मला बूथ जिंकायचा आणि बूथची निवडणूक लढायची आहे. त्यामुळे प्रत्येक बूथमध्ये निवडणूक लढा. तुम्ही बूथ जिंकाल तर लोकसभा जिंकणारच आहात. त्यामुळे ही लढाई बूथची आहे. पश्चिम नागपूरच्या पदाधिकाऱ्यांनाही मी विनंती करतो, आपण त्या ठिकाणी आपले सुपर वॉरियर्स तयार केलेले आहेत. आता मी देखील सुपर वॉरियर आहे. आज मी स्वतः मला जे दोन बूथ दिले होते त्या दोन बूथमध्ये सकाळी तीन तास मी गेलो, दोन्ही बूथची बैठक घेतली, माझ्या समोर पूर्ण यादीचं वाचन मी करून घेतलं, यादीचं मार्किंग मी करून घेतलं, कोण आपले आहेत, कोण डाऊटफुल आहेत, कोण आपले नाही आहेत, म्हणजे आपले नाही आहेत त्यांना आपण कसं आपलं करू शकतो या संदर्भातलं प्लॅनिंग मी स्वतः करून घेतलं. आणि त्यानंतर प्रातिनिधिक रूपानं त्या दोन्ही बूथच्या काही घरांमध्ये मी स्वतः जाऊन आलो. आता मी जर हे करू शकतो तर आपण सगळे तर करूच शकता. कारण म्हणजे मी असं म्हणत नाही तुम्ही रिकाम टेकडे आहात, तुम्हाला सगळ्यांना कामं आहेत, पण तुलनेनं इलेक्शनमध्ये मला तुमच्यापेक्षा जास्त काम आहे, तुम्हाला कदाचित थोडं कमी असेल, म्हणजे तुमचं काम मोठंच आहे पण एरिया लहान आहे, मला पूर्ण महाराष्ट्रात काम करायचं. पण जर मी माझे पाच तास काढून सुपर वॉरियरचं काम हे या ठिकाणी करू शकतो तर पश्चिम नागपूरचे सुपर वॉरियर्स आणि शक्ती केंद्र प्रमुख यांनी हे काम केलंच पाहिजे. जे प्रमुख कार्यकर्ते आहेत ते जर खाली गेले तर प्रमुख कार्यकर्त्यांमध्ये निवडणुकीचं प्लॅनिंग कसं केलं पाहिजे याची माहिती असते, त्या संदर्भात लोकांचं मत आपल्याकडे कसं बदलवलं पाहिजे, त्याचं प्लॅनिंग कसं केलं पाहिजे याची माहिती असते. त्यामुळे ही सगळी माहिती आपल्याला जमा करायची आहे. बघा, आपण नागपूर शहरामध्ये म्हणजे पश्चिम नागपूरच्या सर्व कार्यकर्त्यांना एक विनम्रपूर्वक सांगतो की तुम्हाला काय कॅचअप करायचं आहे. तर नागपूर शहरामध्ये आपण सगळ्यांना मोबाईल नंबर आणायला सांगितले होते. आज त्याच्यामध्ये सगळ्यात मागे पश्चिम नागपूर आहे. सगळ्यात कमी मोबाईल नंबर पश्चिम नागपूरचे आहे. उत्तर नागपूर हे तुमच्यापेक्षा पुढे आहे. मग पश्चिम नागपूर जर सगळ्यात मागे राहिलं, आणि तुम्ही मला म्हणजे वेळ गेलेली नाही, आता अजून वेळ आहे आपल्याकडे, पण हे लक्षात घ्या की उद्या तुमच्यावर बोट दाखवलं जाईल की ज्या पश्चिम नागपूरमध्ये इतकं पोटेन्शियल आहे तिथले कार्यकर्ते घरी गेलेच नाही. मोबाईल नंबर आले नाहीचा अर्थ काय, घरी गेले नाहीत. त्यामुळे मग मी तुम्हाला भाषण केलं, तुम्ही मला भाषण केलं, आपण सगळ्यांनी भाषण केलं, आपण सगळे आपापल्या घरी गेलो, जेवलो, झोपलो, संपला विषय. असं नाही चालणार. त्यामुळे आता पुन्हा एकदा पश्चिम नागपूरच्या पदाधिकाऱ्यांनी नीट प्लॅनिंग करून सुपर वॉरियर्सनी आणि जे आपले शक्ती केंद्र प्रमुख आहेत याच्यानंतरची बैठक ही मी सुपर वॉरियर्स आणि शक्ती केंद्र प्रमुखांची घेणार आहे. आणि त्या शक्ती केंद्र प्रमुखांनी खाली जाऊन काय केलंय नेमकं, याचं मी आढावा घेणार आहे. आज मी आता दक्षिण पश्चिमची एक बैठक घेऊन आलो. मागच्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये दक्षिण पश्चिमच्या तीनशे शहात्तर बूथपैकी एकोणपन्नास बूथ मागे होते. तर एक आपण त्या ठिकाणी संदीप गवईंच्या नेतृत्वात आणि आपल्या सुनीलच्या नेतृत्वात एक आपण तिथे निर्णय केला की आता आपली लढाई या एकोणपन्नास बूथमध्ये आहे, हे एकोणपन्नास बूथ समोर आणायचे आहेत. आणि गेले पंधरा वीस दिवस महिनाभर त्या ठिकाणी आपण काम करतोय. संदीपजी जोशी ते काम ओव्हरसी करतायत आणि त्या ठिकाणी आज त्या एकोणपन्नास बूथची बैठक घेतली. ते एकोणपन्नास बूथच्या कार्यकर्त्यांनी उत्तम काम केलं. ते प्रत्येकाच्या घरी जाऊन आले आहेत. त्यांनी हे शोधून काढलंय की मतं वाढवण्याकरता काय करता येईल, कुठले मोठे परिवार आहेत, त्यांच्याकडे कोण गेलं पाहिजे, अशा प्रकारचं प्लॅनिंग त्यांनी त्या ठिकाणी केलं आहे. त्यामुळे जर असं प्लॅनिंग आपल्याला कधी करता येईल, मोठे कार्यकर्ते जमिनीवर उतरले तर हे प्लॅनिंग करता येईल. मोठे कार्यकर्ते नुसते सभेत दिसले, भाषणं केले तर हे करता येणार नाही. आणि म्हणून मला असं वाटतं की एक साधारणपणे पुढच्या सात आठ दिवसांनी एक मी सुपर वॉरियर्स आणि शक्ती केंद्र प्रमुखांची बैठक घेईन आणि त्यावेळी त्यांनी मला हे रिपोर्टिंग करायचं आहे की त्यांच्या जे दोन बूथ होते, तीन बूथ होते, त्याच्यामुळे पन्ना प्रमुखाची रचना झाली का, त्याच्यामध्ये किती घरांपर्यंत केले, घर घर चलो अभियान गेलं का, झेंडे लागले का, स्टिकर लागलं का, किती नवीन वोट आपल्याला मिळणार आहेत, लिस्टचं मार्किंग झालं आहे का. एक लिस्ट वाचायला साधारण हजार बाराशे मतांची जर लिस्ट असेल तर दोन सव्वा दोन तास लागतात. आणि त्याचा फायदा काय होतो, आता ज्यावेळेस संपूर्ण ग्रुप बसतो ना त्या बूथमधला, तर मग लिस्टमधल्या अडचणी पण लक्षात, ज्या शेवटच्या दिवशी आपल्याला लक्षात येतात की याचं नाव नाही आहे, याचं नाव आहे पण हा दुसरीकडे राहतोय, याचं नाव आहे पण तो सोडून गेलेला आहे, त्याचं दुसरीकडे मतदान झालंय, हे सगळं तिथे लक्षात येतं. काही नावं नॉन ट्रेसेबल असतात ते आपल्या लक्षात येतात, कोण मृत्युमुखी पडलं हे लक्षात येतात. आता ज्या दोन लिस्टचं मी वाचन केलं त्या लिस्टमध्ये माझ्या असं लक्षात आलं की दहा टक्के वोटर अस्तित्वात नाहीये. आता त्यांचं वोटिंग पर्सेंटेज जे आहे ते उरलेल्या नव्वद टक्क्यात मी त्यांचं वोटिंग पर्सेंटेज ठरवेन, म्हणजे मग ते वाढलंय की कमी झालंय हे मला ॲक्युरेटली त्या ठिकाणी लक्षात येईल. तर अशा प्रकारचं प्लॅनिंग हे आपल्याला केलं पाहिजे, निवडणूक खाली उतरली पाहिजे. अलीकडच्या काळामध्ये आपण प्रचार फेऱ्या करतो त्या केल्याच पाहिजे, आपला काय भोंगा बिंगा फिरतो तो फिरलाच पाहिजे, पण यांनी कधीही मतं मिळत नाही. मतं ही मॅन टू मॅन आणि हार्ट टू हार्ट या कॉन्टॅक्टनी मतं मिळतात. जर कोणी जाऊन निमंत्रण दिलं, दोन मिनिटं गप्पा केल्या, कधी कधी लोक समस्या सांगतात, लिहून घेतल्या पाहिजे, आपल्याकडे आणून दिल्या पाहिजेत. कुठे नाराजी असते ती कळते, ती नाराजी आपल्याला काढता येते. पण नाराजी व्यक्त करणारा नव्वद टक्के वेळा नाराजी व्यक्त केल्यानंतर तुम्हाला मतदान करतो.
पण त्याची नाराजी काढायला कोणी गेलं नाही तर एक तर तो मतदानाला जात नाही, नाहीतर तुम्हाला मतदान करत नाही. त्यामुळे या सगळ्या गोष्टी आपण लक्षात ठेवून ही निवडणूक खालपर्यंत जर नेली तर मला विश्वास आहे की निश्चितपणे आपण चांगल्या मताने या ठिकाणी विजयी होऊ. पहिल्यांदा मंचावरच्यांना मी विचारतो की सात दिवसांनी घेऊ बैठक? सांगा मंचावरचे नेते सगळे, सात दिवसांनी. अध्यक्ष तू लपू नको, हे तर चांगलं आहे पण मागे बसला म्हणून. सात दिवसांनी घेऊ बैठक, तोपर्यंत तुमची पूर्ण तयारी होईल सुपर वॉरियर्स आणि यांची. आज तारीख काय? सहा आहे ना? तेरा. चला पंधरा तारखेला घेतो, पंधरा तारखेला म्हणजे मग शेवटचाच टप्पा राहील, मग वेळ असणार नाही. मग त्या दिवशी दूध का दूध पाणी का पाणी लक्षात येईल, कोण कार्यकर्ते आणि कोण चमकेश आहे याचा फैसला त्या दिवशी आपण करून टाकू. ठीक आहे. तर मी आता आपल्या सर्वांना या ठिकाणी मनापासून शुभेच्छा देतो आणि मला विश्वास आहे की पश्चिम नागपूर यावेळेस रेकॉर्ड तयार करेल. तो रेकॉर्ड तयार करण्याकरता तुम्हाला सगळ्यांना आगाऊ अभिनंदन देऊन माझं बोलणं संपवतो. धन्यवाद. जय हिंद.
धन्यवाद देवेंद्रजी.